नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. सरळ सेवेची परमनंट पदांची अजून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अन्न व औषध प्रशासन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत आयुक्त अन्न व औषध प्रशासन विभागातील कार्यरत प्रयोगशाळा ज्या असतात मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर या विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. ही जी जाहिरात आहे न्यूज पेपरमध्ये शॉर्ट नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेली आहे. जशी सविस्तर जाहिरात येईल त्यानंतर आपण संपूर्ण जाहिरात डिटेलमध्ये बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक हे जे पद आहे याच्यामध्ये एकूण सदोतीस पद भरली जात आहेत. आता तुम्हाला जर हा शॉर्ट नोटिफिकेशनचा पीडीएफ पाहायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा पीडीएफ देऊन देईल. त्यासोबतच आपल्या व्हॉट्सअप चॅनल देखील आहे, दोन्ही चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर पीडीएफ पुन्हा एकदा वाचायचा असल्यास वाचून घेऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. यामध्ये बघू शकता प्रत्येक कॅटेगरी वाईज सामाजिक समांतर आरक्षणानुसार सदोतीस जागा वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदासाठी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं पद आहे विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित पद आहे. वरचं जे पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक हे गट क संवर्गातील पद आहे. याच्यासाठी सदोतीस जागा भरल्या जात आहेत गट क साठी आणि गट ब साठी म्हणजे विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ या पदासाठी एकोणीस जागा भरल्या जात आहेत. हे दुसऱ्या पदाबद्दलची माहिती आहे. गट ब अराजपत्रित पद आहे. आता बघा मित्रांनो, या पदासाठी सामाजिक समांतर आरक्षणानुसार कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागेचं विवरण देण्यात आलेलं आहे. आता याचं वेळापत्रक देखील प्रसिद्ध केलेलं आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून होणार आहे आणि याची शेवटची तारीख आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत. आणि मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. ऑनलाईन प्रवेशपत्र, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हे तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. आता याच्यामध्ये टीप काय देण्यात आली आहे बघा. विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या दोन पदांसाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येतील. म्हणजे आता मित्रांनो, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या दोन्ही पदांसाठी वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळं वेळापत्रक प्रसिद्ध करून परीक्षा घेतली जाईल. जर आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकामध्ये बदल झाल्यास त्याबाबत वेळोवेळी विभागाच्या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवारांनी दक्षता घ्यावयाची आहे. उमेदवारांच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येतील. आता याच्यामध्ये वयोमर्यादा देखील देण्यात आलेली आहे. ओपनसाठी अठरा ते अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गांसाठी पाच वर्ष शिथिल असणार आहे. तसेच दिव्यांग व अनाथ उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत शिथिल राहील. तसेच पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी पंचावन्न वर्ष इतकी वयोमर्यादा राहील. भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी शासन निर्णयात नमूदप्रमाणे पंचेचाळीस वर्ष इतकी वयोमर्यादा राहील. तर आता शैक्षणिक पात्रता या दोन पदांसाठी काय देण्यात आली आहे ती पहा. जसं की पहिलं पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित अनालिटिकल केमिस्ट या पदासाठी वेतन श्रेणी असणार आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे इतर देय भत्ते असणार आहेत. याच्यामध्ये अनुभवाची कुठलीही आवश्यकता नाही. डिग्री इन फार्मसी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या पदासाठी अर्ज करू शकता किंवा post graduate degree in chemistry किंवा बायोकेमिस्ट्री ऑफ रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी मधून जर तुम्ही पदवी प्राप्त केलेली असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माणशास्त्र विद्या शाखेची पदवी किंवा रसायनशास्त्र किंवा जीवशास्त्र पदव्युत्तर पदवी मास्टर डिग्री जर असेल तर तुम्ही विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या पदासाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, जर समजा तुमच्याकडे पहिली जी पात्रता त्यांनी दिलेली आहे ह्या पात्रतेपैकी तुमच्याकडे जर काहीच नसेल तर degree in science in second class any recognised university and have experience gain after obtaining such degree in analytical of drug for not less than eighteen months अशी पदवी केल्यानंतर औषध द्रव्ये विश्लेषणाचा किमान पण अठरा महिन्यांचा अनुभव आवश्यक. जर समजा तुमच्याकडे सायन्समधून डिग्री असेल सेकंड क्लासमधली तर तुमच्याकडे अठरा महिन्यांचा अनुभव आवश्यक असणार आहे. जर हे नसेल तुमच्याकडे सायन्स डिग्री नसेल सायन्समधली किंवा मग तुमच्याकडे अठरा महिन्यांचा अनुभव देखील नसेल तर तुमच्याकडे वरील दिलेल्या पात्रतेपैकी कुठलीही जरी पात्रता असली तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आता दुसरं पद कोणतं आहे तर ते म्हणजे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील पद, यालाच सिनियर टेक्निकल असिस्टंट असं देखील म्हटले जाते. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे असा पे स्केल असणार आहे. इतर महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय भत्ते. या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेचे द्वितीय श्रेणीमधील पदवी यांनी या ठिकाणी मागितलेली आहे किंवा जर तुमच्याकडे विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी नसेल तर औषध निर्माण शास्त्रज्ञ पदवीधारक असणं गरजेचं आहे. ग्रॅज्युएट इन फार्मसी तुमच्याकडे पदवी जर असेल तर तुम्ही वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदासाठी अर्ज करू शकता. आता परीक्षा शुल्क किती असणार आहे या दोन्ही पदांसाठी? खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये. उपरोक्त परीक्षा शुल्क व्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. माजी सैनिक यांना शुल्क आकारले जाणार नाही. तर मित्रांनो, टी सी एस किंवा I B P S कंपनीमार्फत तुमची परीक्षा घेतली जाऊ शकते. तर प्रस्तुत जाहिरात व परीक्षेसंदर्भातील संक्षिप्त जाहिरात असून अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक क्वालिफिकेशन, आरक्षण, वयोमर्यादा, परीक्षे स्वरूप, परीक्षा शुल्क, निवडीची सर्वसाधारण याबाबतचा सविस्तर तपशील F D A dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर सदर सर्वसाधारण सूचना या सदरामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे, याचे कृपया अवलोकन करावे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे.
शॉर्ट नोटीस आहे वृत्तमानपत्रामध्ये आलेली. याबद्दल जशी डिटेल जाहिरात येईल तशी तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.